मुलांनो, आज आपण बहुपदींचा भागाकार यामधील saravsanch 10.1 मधील काही उदाहरणे अभ्यासणार आहोत. ही उदाहरणे महत्त्वाची आहेत, कारण इयत्ता 9वीच्या प्रकरणात सुद्धा तुम्हाला या प्रकारची उदाहरणे सोडवायची आहेत. त्यामुळे इकडे जरा व्यवस्थित लक्ष द्या. पहिलं उदाहरण काय आहे? 21m वर्गला आपल्याला 7mनं काय करायचं आहे? भागायचं आहे. यासाठी आपण काय करणार आहे? या ठिकाणी भागाकाराची मांडणी करू. 7m आपण 21m वर्गला भागायचं आहे. आता हे उदाहरण सोडवताना 7च्या पाड्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की तिसऱ्यांदा 21 आहेत. आपण नेहमीप्रमाणे पहिल्यांदा अंकांचं बघूया. आता या ठिकाणी m आहेत आणि इथं किती आहेत? m वर्ग आहेत. जर आपण 7mला m न गुणलं तर काय होणार आहे? तिथं m वर्ग येणार आहे. त्यामुळे पहिल्यांदा भाग इथं लावूया आपण 3चा. 7 त्रिक 21 आणि mचा आपल्याला इथं भागाकार लावताना परत या ठिकाणी m घ्या, म्हणजे 7 त्रिक 21, m गुणिले m, m वर्ग. आता या ठिकाणी भागाकार करताना नेहमीप्रमाणे वजा चिन्ह द्यायचं, पण आता इथे जे आपण 21m वर्ग लिहिलेले आहेत या ठिकाणी काय करायचं, याचं आपल्याला चिन्ह बदलायचं आहे. इथं अधिक 21m वर्ग आहेत तर इथं आपल्याला वजा चिन्ह द्यावे लागणार. आता 21मधून 21 गेले 0, त्यामुळे बाकी किती आली? 0. या उदाहरणामध्ये आता भागाकार 3m आहे आणि बाकी 0 आहे. अशा प्रकारे आपण हे उदाहरण सोडवू शकतो. या उदाहरणात आता आपल्याला 40a घनला वजा 10a न भागायचं आहे. मगाशी आपण जशी पद्धत केली त्याचप्रमाणे इथं आता काय करायचं आहे, 10a न ऋण 10a न 40a घनला भागायचं आहे. या ठिकाणी एला जर आपण ए वर्ग न गुणलं तर ए घन येऊ शकतात. तसंच 10च्या पाड्यामध्ये चौथ्यांदा 40 आहे, त्यामुळे या ठिकाणी 4चा भाग लागणार आहे. पहिल्यांदा आपण हे तोंडी असं सोडून घ्यायचं, म्हणजे आपलं गणित चुकत नाही. इथं आता आपण 10 चोक 40, त्याचप्रमाणे ए न आता ए घनाला भागताना या ठिकाणी आपण जर ए वर्ग केलं तर घन येऊ शकतात इथं गुणाकारात, त्यामुळे इथं ए वर्ग. आता इथं जे वजा चिन्ह आहे तेच आपण या ठिकाणी द्यायचं. 10 चोक 40 वजा 10 ए आणि वजा 10 ए काय होतात? अधिक 40 ए घन. या ठिकाणी जे अधिक 40 आहे त्याचं चिन्ह बदलून काय झालं? वजा 40. आता हे दोन्ही एकमेकाला कॅन्सल झाले, बाकी किती आली? 0. वजा 4 ए वर्ग आलेला आहे आणि बाकी 0 आहे.
ऋण 9 पी वर्गने ऋण 48 पीचा चौथा घात याला भागताना काय करावं लागते? ऋण 9 पी वर्गला आपल्याला 16/3 पी वर्गने गुणावे लागते. त्यामुळे या ठिकाणी 16/3 पी वर्गचा भाग गेलेला आहे. आता या ठिकाणी किती आले? ऋण 48 पीचा चौथा घात. नेहमीप्रमाणे इथं वजाबाकी केल्यावर बाकी किती आली? 0. आता हे उदाहरण सोडवताना आपण थोडीशी पद्धत बदलणार आहोत. 40 एमच्या पाचव्या घाताला आपल्याला 30 एम घननं भागायचं आहे. आता 40 एमचा पाचवा घात हे आपण अंशस्थानी लिहूया आणि छेदाला 30 एम घन लिहून घेऊया. आता आपल्याला भागाकार करताना प्रथम अंशाचे 40 असेच लिहून घ्या. आता इथं अंशाला जे एमचा पाचवा घात आहे याचा अर्थ काय? एमनं एमला या ठिकाणी 5 वेळा गुणलेला आहे. छेदाला इथं आता 30 लिहूया आणि या ठिकाणी एम आपल्याला किती वेळा लिहावे लागतील? 3 वेळा. आता यातील एम काय करूया आपण? कॅन्सल करूया. 0 पण इथं कॅन्सल झाले. आता राहिलेत काय? 4/3 आणि एम किती आहेत बघा, एम गुणिले एम, याचा अर्थ 4/3 एम वर्ग. भागाकार 4/3 एम वर्ग आणि बाकी 0. अशाही पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवू शकता. या उदाहरणात एक्स वर्गने 5x घन वजा 3x वर्गला आपण भागणार आहोत. या ठिकाणी थोडे आपण स्पष्टीकरण पाहू. भाज्य किती आहे? 5x घन, बरोबर. आता या ठिकाणी भाजक एक्स वर्ग आहे, तर एक्स वर्गला कितीने गुणल्यावर 5x घन येतात? एक्स वर्गला जर आपण 5x न गुणलं तर 5x घन येतात. याचा अर्थ या ठिकाणी 5xचा भाग लागलेला आहे. आता इथं 5x घन या दोघांचा गुणाकार आपण नेहमी इथं लिहित असतो. आता नेहमीप्रमाणे भागाकार करू. इथं 5x घन जे आहे त्याचं चिन्ह जे अधिक आहे ते बदलून काय झालं? वजा झालेलं आहे. आता या ठिकाणी हे कॅन्सल झाले, इथं आले 0. आता इथले हे जे वजा 3x वर्ग आहेत हे इथं लिहून घ्यायचे. परत आता इथं वजा 3x वर्ग हे भाज्य आहे, याला आपल्याला आता एक्स वर्गला कितीनं गुणल्यानंतर इथं वजा 3 एक्स वर्ग येतात. वजा 3 जर आपण इथं गुणलं तर वजा 3 एक्स वर्ग येतात, त्यामुळे इथं भागाकार किती आला? वजा 3. परत इथं वजा 3 एक्स वर्ग, नेहमीप्रमाणे इथं वजा चिन्ह द्या. वजा 3 एक्स वर्गचे काय झाले? अधिक 3 एक्स वर्ग. परत हे कॅन्सल झाले, इथं बाकी आली 0. आता या उदाहरणामध्ये भागाकार 5x वजा 3 आणि बाकी 0 आलेली आहे. या उदाहरणामध्ये आपल्याला 2p वर्गने 8p घन वजा 4p वर्गला काय करायचं आहे? भागायचं आहे. मग अशाप्रमाणे आपण इथं स्पष्टीकरण लिहूया. 8p घन या ठिकाणी काय आहे? भाज्य आहे आणि 2p वर्ग हा भाजक आहे. आता 2p वर्गला कितीने गुणल्यावरती या ठिकाणी 8 येतात? तर बेचोक 8. त्यामुळे इथं पहिले 4 या अंकाचा भाग गेला. इथं पी घन आहेत आणि इथं पी वर्ग आहे, त्यामुळे इथं आपण किती लिहायचे? पी. आता इथं भाग आपल्याला 4 पीचा गेलेला आहे, त्यामुळे भागाकाराच्या इथं आपण 4 पी लिहूया आणि इथे 8 पी घन. नेहमीप्रमाणे याचं चिन्ह बदला, आले 0 वजा इथले 4 पी वर्ग. आता भाज्य किती आहे? वजा 4 पी वर्ग. तर 2 पी वर्ग या भाजकाला कितीने गुणल्यावर वजा 4 पी वर्ग येणार आहे? तर वजा 2नी. त्यामुळे इथं वजा 2चा भाग गेलेला आहे. इथं तुम्ही बघा बेदोनी 4 अधिक वजा वजा आणि पी वर्ग इथं आहेतच, त्यामुळे इथं आता आले 4 पी वर्ग. या ठिकाणी परत वजा चिन्ह आहे ते बदलून आपण अधिक करू. इथं आली बाकी 0. या उदाहरणात भागाकार 4 पी वजा 2 आणि बाकी किती आलेली आहे? 0. या उदाहरणात आपण 2y वर्गने 2y घन अधिक 4y वर्ग अधिक 3 या त्रिपदीला भागणार आहोत. यासाठी आता इथं आपण स्पष्टीकरण लिहूया. आपला भाजक काय आहे? 2y घन. यातले आपण फक्त पहिलंच पद बघायचं आहे.
त्यानंतर भाजक 2y वर्ग, या भाजकाला कितीने गुणल्यानंतर 2y घन इथं येणार आहेत? तर या ठिकाणी आपण 2y याने जर या 2y घन वर्गला गुणले तर या ठिकाणी 2y घन आपल्याला मिळतात. त्यामुळे पहिल्यांदा 2yचा इथं भाग गेलेला आहे, इथं लिहायचे 2y घन, हे कॅन्सल झाले, इथं आली बाकी 0. त्यानंतर 4y वर्ग, आता 4y वर्ग या भाज्याला आपल्याला काय करायचं आहे, 2y वर्ग न भागायचं आहे. यासाठी 2y वर्गला कितीने गुणल्यावरती 4y वर्ग येतात, तर या 2ने गुणल्यावरती आपल्याला इथं 4y वर्ग मिळतात. त्यामुळे इथं आपण 2चा भाग लावूया. इथं आले 4y वर्ग, इथलं आपण चिन्ह बदलून काय केलेलं आहे, ऋण. आता हे परत याला कॅन्सल झाले, इथले आपण 3 या ठिकाणी लिहून घेतले. आता 2y वर्गने 3ला इथं भाग जात नाही, त्यामुळे आपण हे गणित इथंपर्यंतच करायचे. भागाकार 2y अधिक 2 आणि बाकी किती आलेले आहे 3. 7x घनना आपल्याला 21xच्या चौथा घात वजा 14x वर्ग अधिक 7xला भागायचं आहे. यासाठी पहिल्यांदा आपण इथं 21xचा चौथा घात लिहून घेऊ, बरोबर 7x घन या भाजकाला आता कितीने गुणल्यावरती 21xचा चौथा घात येणार, तर 3xने गुणल्यावर येतात. त्यामुळे इथं भाग कितीचा गेलेला आहे, 3xचा. इथं आपण नेहमीप्रमाणे 21xचा चौथा घात लिहून घेऊ. 21xचा चौथा घातचं चिन्ह बदलून काय झाले, ऋण. हे याला आता कॅन्सल झाले. आता या ठिकाणी उर्वरित जे काय राहिलेलं भाज्य आहे ते या लिहून घेऊ. आता वजा 14x वर्ग अधिक 7x या ठिकाणी आपण लिहून घेतले. आता तुम्ही जर भाजकाचं आणि या भाज्याचं निरीक्षण केलं तर इथं भाजकाची कोटी x घन आहे आणि याची किती आहे, वर्ग आहे. याच्यापेक्षा याची कोटी ज्यावेळी लहान येते त्यावेळेला आपण भागाकार इथंपर्यंत थांबवायचा. उदाहरणार्थ भागाकार 3x आणि बाकी ऋण 14x वर्ग अधिक 7x आलेली आहे.